लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक मतांनी निवडून येण्याचे इतिहासातील सर्व रेकॉर्ड 2024च्या निवडणुकीत तुटले आहेत. 2014पासून सर्वाधिक मतांनी निवडून येण्याचे रेकॉर्ड प्रीतम मुंडे यांच्या नावावर होते. मात्र 2024 लोकसभा निवडणुकीत त्यांचे हे रेकॉर्ड तुटले आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत प्रीतम मुंडे बीड लोकसभा मतदारसंघातून 6,96,000 एवढ्या प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्या होत्या व हे रेकॉर्ड आजपर्यंत अबाधित होते. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत एक दोन नव्हे तर तब्बल सहा उमेदवारांनी हे रेकॉर्ड तोडले आहे. चला जाणून घेऊया 2024च्या लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक मतांनी निवडून आलेल्या पाच खासदारांबद्दल. सर्वाधिक मतांनी निवडून येणाऱ्या खासदारांच्या यादीत पाचव्या क्रमांकावर आहेत अमित शहा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा गांधीनगर लोकसभा मतदारसंघातून 7,44,716 इतक्या मताधिक्याने विजयी झाले. अमित शहा यांना 10,10,972 मते मिळाली, तर दुसऱ्या स्थानावर असलेल्या काँग्रेसच्या सोनल पटेल यांना 2,66,256 एवढी मते मिळाली. या यादीत चौथ्या क्रमांकावर आहेत CR Patil. भाजपचे गुजरात प्रदेशाध्यक्ष CR Patil यांनी नवसारी मतदारसंघात 7,73,551 मतांच्या फरकाने विजय मिळवला. CR Patil हे या ठिकाणी चार वेळा विजयी झाले आहेत. मागील लोकसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेस उमेदवाराचा 6,89,000 मतांच्या फरकाने पराभव केला होता. 2024 लोकसभा निवडणुकीत CR Patil यांना 10,31,065 मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे नैशादभाई देसाई यांना 2,57,514 एवढी मते मिळाली. या यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहेत शिवराजसिंह चौहान. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान हे विदिशा मतदारसंघातून 8,21,408 मतांच्या फरकाने विजयी झाले. भाजपाचे शिवराजसिंह चौहान यांना 11,11,556 मते मिळाली, तर काँग्रेसचे प्रताप भानू शर्मा यांना 2,93,537 एवढी मते मिळाली. या यादीत दुसऱ्या क्रमांकावर आहेत रकीबुल हुसेन. काँग्रेसचे उमेदवार रकीबुल हुसेन यांनी आसामच्या धुबरी मतदारसंघातून 10,12,476 एवढ्या मतांच्या फरकाने विजय मिळवला. हुसेन यांनी ऑल इंडिया युनायटेड डेमोक्रॅटिक फ्रंटचे उमेदवार मोहम्मद बदरुद्दीन अजमल यांचा दारुण पराभव केला. काँग्रेसचे हुसेन यांना 14,68,549 मते मिळाली, तर ऑल इंडिया युनायटेड डेमोक्रॅटिक फ्रंटचे उमेदवार मोहम्मद बदरुद्दीन अजमल यांना 4,58,202 एवढे मते मिळाली. आजपर्यंतच्या लोकसभा निवडणुकीच्या इतिहासात सर्वात मोठा विजय मिळवून सर्वाधिक मताधिक्याने निवडून येण्याचा रेकॉर्ड आपल्या नावावर करणारे भाजपाचे खासदार शंकर ललवाणी हे प्रथम क्रमांकावर आहेत. मध्य प्रदेशातील इंदूर लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे विद्यमान खासदार शंकर ललवाणी यांनी तब्बल 11,75,092 मतांनी विजय मिळवला.
या मतदारसंघातून काँग्रेस उमेदवाराने नाट्यमयरित्या माघार घेतली होती. त्यामुळे ही निवडणूक एकतर्फी होईल असा अंदाज व्यक्त केला जात होता व घडलेही तसेच. आश्चर्याची गोष्ट अशी की मतदारसंघात नोटाला 2,18,774 एवढी मते मिळाली व नोटा उपविजेता ठरला. मित्रांनो, सर्वाधिक मतांनी निवडून येण्याचे हे रेकॉर्डही तुटतील, कारण रेकॉर्ड हे कधी ना कधी तुटतच असतात, पण ते कधी तुटतील हे मात्र सांगता येत नाही. धन्यवाद.